होता.
लाईनमॅन म्हणून काम पाहत आहेत प्रकाश गोसावी, जय गोसावी, वैभव कणकेकर, आयुष गोसावी, राजेश गेले, संतोष गेले, साईश बांद्रे. आपण जरा अंतिम सामना व्यवस्थित लाईनमॅनचं काम करायचं आहे. धन्यवाद. संदेश गोसावी यांनी पण लाईनमॅनचं काम पाहायचं आहे.
अथर्वला एक सुवर्ण संधी आलेली आहे. सामना सुरू होण्यापूर्वीच अथर्वसाठी एक सुवर्ण संधी आहे. प्रत्येक बोनसला 100 रुपयांचे पारितोषिक आहे चेतन गोसावी यांच्याकडून. फक्त हे बक्षीस अथर्वसाठी आहे. या ठिकाणी पंचांचं एक काम वाढणार आहे. प्रत्येक बोनसला 100 रुपयांचं पारितोषिक. तसेच अथर्वनं जर का एका मध्ये दोन्ही संघातील रायडरना या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. एका रेडमध्ये जर का आपण 4 पॉईंट आणले, 4 गुण आणले तर सन्माननीय बेटकर साहेब यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. बोनस गुण कोण लिहिणार आहे? बोनस अथर्वचा प्रत्येक बोनस लिहायचा आहे. प्रत्येक बोनसला 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे चेतन याच्याकडून. अथर्वसाठी फक्त हे पारितोषिक आहे. आणि दोन्ही संघातील खेळाडूंना एक सुवर्ण संधी आहे. एका रेडमध्ये जर का आपण 4 गुण पॉईंट आणले, 4 गुण आणले तर सन्माननीय बेटकर साहेब यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. चला पुन्हा एकदा बोनस गुण 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे चेतन गोसावी यांच्याकडून. जाऊया सामन्याकडे. अंतिम सामना मेगा बिग फायनल 2026 या स्पर्धेचा विजेता संघ कुठला होणार आहे? रवींद्र रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे निनावी मुचरी संघाच्या प्रांगणामध्ये. एक गुण निश्चितपणे आक्रमणासाठी सज्ज. पहिल्या सत्रामध्येच या ठिकाणी थोडीशी आघाडी घेण्याचा प्रयत्न केला जातोय सोळजाई परशुरामवाडी संघाकडून. एका बाजूला यजमान संघ, दुसऱ्या बाजूला परशुरामवाडी निमंत्रित संघ आहे. बघूया, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. 10 नंबर जर्सी परिधान केलेला, 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततो. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे. अंतिम सामना, पहिल्या पारितोषिकाचा मानकरी कुठला संघ होणार, विजेता कुठला संघ होणार? छोट्या छोट्या चुका होत आहेत सुरुवातीलाच, या चुका मात्र शेवटी आपल्याला भोगायला लागणार आहेत. कुठंतरी चुकीला आवर घालणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज तो हा खेळाडू ज्यानं 17 नंबरची जर्सी परिधान केले. या खेळाडूची मात्र जबाबदारी वाढणार आहे, कारण चेतन सारखा एक आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहे, त्याच्या समोर रवींद्र एक नावाजलेला खेळाडू, मागच्या सामन्यात सुद्धा एक विशेष सहभाग होता तो रवींद्र याचा. ही मात्र do or die raid, third raid buzzer झालेला आहे, त्यामुळे या रेडमध्ये एखादं गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. 11 नंबर जर्सी परिधान केलेला रवींद्र, माफ करा वंश, 11 नंबर जर्सी परिधान केलेला वंश बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. बघूया यशस्वी होतो का. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, एखादा गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. अशा वेळेस 30 सेकंदाच्या अवधीचं पालन करणं गरजेचं आहे. निश्चितपणे एक बोनस गुण मिळतोय मुचरी संघाला, एक गुण मिळतोय सोळजाई परशुरामवाडी संघाला. अंतिम सामना 2024 साली ज्यावेळेस आपण या स्पर्धेला शुभारंभ केला होता त्या वर्षी हे दोन संघ प्रतिस्पर्धी अंतिम सामन्यात लढले होते. असे हे दोन्ही संघ आता 2026 साली सुद्धा याच मैदानावर अंतिम सामन्यात खेळताना बघायला मिळतात. जाऊया सामन्याकडे. 9 नंबर जर्सी परिधान केलेला सारंग यजमान संघाकडून निमंत्रित संघाच्या प्रांगणामध्ये 2-2-2-1 क्षेत्ररक्षण असताना सारंग 9 नंबर जर्सी परिधान केलेला या ठिकाणी जबरदस्त ऍडव्हान्स केला. 1 + 2 = 3 पॉइंट्स. नव्या उमेदीनं नव्या ताकदीनं पूर्ण संघ मैदानात येताना बघायला मिळतोय. सोळजाई संघाकडून ज्यानं 4 नंबरची जर्सी परिधान केली सिद्धेश. सिद्धेशचा सुद्धा एक मोठा सहभाग आहे मागच्या विजयामध्ये. 4 नंबर जर्सी परिधान केलेला सिद्धेश हलकासा कटाक्ष बझरकडे टाकतोय की आपली गुणसंख्या किती झालेली आहे, आपण किती गुणांनी आघाडीवर आहात, त्या दरम्यान हा खेळ करण्याचा प्रयत्न आहे तो सिद्धेश याचा. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. अशा वेळेस आता मात्र चेतनला सुवर्ण संधी आहे. बघूया, माफ करा अथर्वकडून, अथर्वसाठी चेतन याच्याकडून सुवर्ण संधी आहे. प्रत्येक बोनस पॉइंटला 100 रुपयांचं पारितोषिक आहे फक्त अथर्वसाठी, चेतन गोसावी यांच्याकडनं. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय अथर्व याच्याकडून. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. रवींद्र चढाईसाठी सज्ज. 2-2-1-2 चा फुलान संघ आहे. सडपातळ बांध्याचा जरी खेळाडू असला तरी ज्याच्या अंगी स्पोर्ट्समॅनशिप भरलेली आहे, एक खिलाडू वृत्तीचं प्रदर्शन भरलेलं आहे, असा रवींद्र आहे. निदान रेषा पार करून आपल्या प्रांगणामध्ये परततो. अथर्व येतोय. 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाई पडतो. अथर्वच्या प्रत्येक बोनस गुणला चेतन गोसावी यांच्याकडनं 100 रुपयांचं पारितोषिक असताना सुरेख डिफेन्स केलाय. रायडर बाद होतोय, अथर्व मैदानाच्या बाहेर जातोय. एका रेडमध्ये जर का आपण 4 गुण प्राप्त केले, डोअर डायरेक्ट थर्ड रेड, तर सन्माननीय बेटकर साहेब यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. Do or die raid. अशा वेळेस बघूया, गडी बाद केल्याचा रवींद्र दावा करतोय.
निश्चितपणे बाद असणार आहे. 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. मित्रांनो, आपण जरी नाही म्हटलं तरी आपला चेहरा खरं सांगत असतो, पंच आपला चेहरा बघत असतात. पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू बंड्या. वार बंड्या, एक गुण या ठिकाणी बंड्या प्राप्त करतोय, एका गुणाची कमाई करतोय. रवींद्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. मागच्या रेड मध्ये रवींद्रनं लेफ्ट कॉर्नरला टिपला होता. अथर्वला या ठिकाणी बाद केलाय. अथर्व स्वतःहून सांगतो की मी बाद आहे. ही खेळाडू वृत्ती प्रत्येक खेळाडूच्या अंगी असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हार जीत ही ठरलेली असते. हरले हरले तरी बिनधास्त हारा मित्रांनो, पण खरं बोला. प्रत्येक संघातील खेळाडूंना विनंती आहे. या ठिकाणी मात्र लेफ्ट कॉर्नरला टिपला जातोय, एक गुणांकन प्राप्त होतोय. 2024 साली जेव्हा या ठिकाणी स्पर्धा भरवल्या होत्या त्या ठिकाणी दोन्ही संघ हे अंतिम सामन्यात भिडले होते. ते 2026 संघ 2026 साली एकमेकां प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी लढताना बघायला मिळत आहेत. 11 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बंड्या, ज्यानं मागच्या रेड मध्ये एक गुणांकन प्राप्त केला होता, राईट कॉर्नरला टिपला होता, असा हा बंड्या 11 नंबर जर्सी परिधान केलेला. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. बंड्याची जबाबदारी वाढणार आहे कारण अथर्व मैदानाच्या बाहेर आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. सिद्धेश या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 4 नंबरची जर्सी परिधान केली. एक ताकदवान बलवान कबड्डी खेळायला साजेसा असा हा खेळाडू सिद्धेश, ज्यांनी मागच्या 3 सामन्यात अतिशय जबरदस्त खेळाचं प्रदर्शन रवींद्रच्या साथीनं केलं होतं, असा हा सिद्धेश निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेत स्थिरावतोय. अंतिम सामना आहे, मेगा बिग फायनल 2026 चा विजेता संघ कुठला होणार थोड्याच वेळात आपल्याला या मैदानावर बघायला मिळणार आहे. या भल्या मोठ्या पारितोषिकावर कुठला संघ आपलं नाव कोरणार आहे नक्कीच आपल्याला बघायला मिळणार आहे. बंड्या पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 11 नंबर जर्सी परिधान केलेला, 11-222चं क्षेत्ररक्षण असताना अथर्वला मैदानात आणणं गरजेचं आहे. अथर्व जर का जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर राहिला फायदा होणार आहे प्रतिस्पर्धी संघाला. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. ही मात्र do or die raid, third raid, तिसरी चढाई. पहिल्या 2 चढाया या एम्प्टी रेड झाल्यामुळे, निष्फळ झाल्यामुळे या रेड मध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं असताना सुपर रेड आहे. आणखी जर का एक पॉइंट आणला असता तर सन्माननीय बेटकर साहेब यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक निश्चितपणे प्राप्त झालं असतं. नक्कीच. पुन्हा एकदा do or direct third raid. 11 number Jersey परिधान केलेला हा खेळाडू बंड्या चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना बंड्या या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय बंड्या याच्याकडून. प्रतिस्पर्धी संघ हा डिफेन्स मध्ये माहीर असणार असा संघ आहे. एक गुण.
या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे महेंद्रजी लाड सर यांचे या ठिकाणी मंडळाच्या हस्ते यथोचित सन्मान केला जात आहे.
निर्णायक सत्र चालू झालेलं आहे, दुसरं सत्र, आणि एक मजबूत पकड निर्माण केली जाते सोळजाई परशुरामवाडी संघाकडून मुचरी संघावर. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आहे सारंग, शेवटचा चढाईपटू आहे. बघूया, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना 7 डिफेंडर मैदानात असताना 1 + 2 = 3 पॉईंट. 3 गुण मिळत आहे सोळजाई परशुरामवाडी संघाला बघायला मिळणार आहे. थोडस चर्चासत्र झाल्यानंतर सिद्धेश मैदानात येतोय. रवींद्रला थांबवलं जातंय, सिद्धेशला सुवर्ण संधी दिली जाते. 2-2-1-2चा फुलान संघ आहे. सिद्धेश टाइमपास सत्राचा अवलंब केला जातोय, रणनीतीचा अवलंब केला जातोय. निश्चितपणे एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघांकडून आपल्याला नक्कीच बघायला मिळतंय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. गुणसंख्या थांबलेली आहे. दुसऱ्या सत्राचा खेळ चालू असताना सामना मात्र एकतर्फी होताना बघायला मिळतोय. अथर्व एक गुण प्राप्त करतोय. आता मात्र अजूनही वेळ गेलेली नाहीये. अथर्व जोपर्यंत मैदानात असणार आहे तोपर्यंत मुचरी संघाला नक्कीच आशा असणार आहे, विजयाच्या आशा असणार आहे. 1 नंबर जर्सी परिधान केलेला रवींद्र, ज्याचा एक विशेष सहभाग आहे. एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन रवींद्रला प्रत्येक सामन्यातून बघायला मिळतंय. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. अथर्व मागच्या रेडमध्ये एक गुणांकन प्राप्त केलं होतं. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना निनावी मुचरी संघाकडून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येक बोनस गुणला अथर्वला 100 रुपयांचं पारितोषिक. बोनस गुण do or direct third raid. तिसरी चढाई आहे, त्यामुळे या रेडमध्ये रवींद्रला एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं असताना एक गुण आहे, निश्चितपणे एक गुण आहे. या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय अथर्व. पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न असणार आहे. एका रेडेमध्ये जर का आपण 4 गुण घेतले तर सन्माननीय बेटकर साहेब यांच्याकडनं 200 रुपयांचं पारितोषिक. एक गुण. निर्णायक सत्र चालू असताना अथर्व मात्र एक बाजूने आता निर्णायक सत्रामध्ये दुसऱ्या सत्रामध्ये चांगल्या प्रकारचा खेळ करण्याचा अथर्व याचा प्रयत्न आहे. रवींद्राला माहिती आहे की सामना आपल्या बाजूने झुकलेला आहे, आपण एक चांगल्या प्रकारचा खेळ केलेला आहे, त्यामुळे एक चांगल्या प्रकारची आघाडी निर्माण केली आहे. या आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेतली जाते ती रवींद्र याच्याकडून. आक्रमण पुन्हा एकदा अथर्व चढाईसाठी सज्ज होतोय. 222चं क्षेत्ररक्षण असताना एक छान बदलालित्य बघायला मिळतंय. 2-2-1-2चा फुलान संघ असताना 1 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू एक उच्चांकी गुणसंख्या या ठिकाणी घेतली जाते ती सोळजाई परशुरामवाडी देवरुख या संघाकडून. थोडासा सामना एकतर्फी होताना बघायला मिळतोय. अंतिम सामना जसा पाहिजे तसा होत नाहीये. बघूया, अजूनही वेळ गेलेली नाहीये. वेळाधिकाऱ्यांचं लक्ष नक्कीच घड्याळाकडे असणार आहे. 4 गुण आणणं गरजेचं आहे ते मला वाटतं आता मुचरी संघासाठी. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना अथर्व चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निनावी मुचरी ए संघाकडून बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मला वाटतं अथर्वचा आता बोनसवरच जास्त त्या ठिकाणी इंटरेस्ट असणार आहे. Do or direct third raid, तिसरी चढाई आहे. अशा वेळेस आता मात्र रवींद्र चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 1 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू बोनस प्लस पॉइंट आहे. शेवटची 5 मिनिटं. गुणफलक 23-10. 23 गुण आहेत सोळजाई देवरुख संघाचे आणि 10 गुण आहेत यजमान संघाचे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय अथर्व याच्याकडनं, ज्यांना 8 नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू बोनस गुण घेतलेला आहे. प्रत्येक बोनस गुणला 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे चेतन याच्याकडून फक्त अथर्वसाठी. 1 नंबर जर्सी परिधान केलेला रवींद्र या ठिकाणी रवींद्र मैदानाच्या बाहेर जातोय. आता मात्र चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो अथर्व. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 8 नंबर जर्सी परिधान केलेला अथर्व एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करणारा खेळाडू आहे. शेवटची 4 मिनिटं आहेत, लास्ट 4 मिनिट्स. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. सिद्धेश मैदानात येतोय. सिद्धेश मैदानात येतोय. गुणफलक होतोय 13 गुण आहेत मुचरी संघाचे, 23 गुण आहेत सोळजाई परशुरामवाडी ए संघाचे. 13-23, 23-13 असं गुणफलक आहे. 10 गुणांची भरभक्कम आघाडी आहे सोळजाई परशुरामवाडी संघाकडे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परत. टाइम आउट आहे. आपल्या संघाला मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय अथर्व. 1-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. राईट कॉर्नरला टिपला जातोय अथर्व याच्याकडून. बघूया आता काय होणार आहे. सामन्याचं चित्र पलटतं का? 2024 ची पुनरावृत्ती होते का? 2024 साली मुचरी संघानं, यजमान संघानं या ठिकाणी बाजी मारली होती आणि अंतिम सामन्यात बाजी मारली होती आणि प्रथम पारितोषिकाचा मानकरी संघ ठरला होता. बघूया त्याची पुनरावृत्ती. शेवटची 3 मिनिटं आहेत, लास्ट 3 मिनिट्स. शेवटची 3 मिनिटं आहेत. 23-14, अजूनही वेळ गेलेली नाहीये. बघूया, रवींद्र मैदानाच्या बाहेर आहे, त्याचा सिद्धेश मैदानाच्या बाहेर आहे, माफ करा, सिद्धेश मैदानात आहे, 4 डिफेंडर मैदानाच्या बाहेर आहे. अशा वेळेस अथर्व चढाईसाठी सज्ज होतोय. सुपर टॅकल ऑन असताना अथर्व जर काय तिन्ही गुण बाद केले तर बघूया काय होणार. एक गुण निश्चितपणे असणार आहे. Siddhesh do or die raid, third raid, तिसरी चढाई सिद्धेशसाठी महत्वाची चढाई असणार आहे. बजर झालेला आहे, त्यामुळे सिद्धेशने एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. बघूया काय होणार आहे. सामना पलटतो का? सामन्याचं चित्र पलटतं का? बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय सिद्धेश याच्याकडून. काय होणार आहे? 2-2-1-2चा फुलॉन संघ आहे. रिकाम्या हाताने येऊन चालणार नाहीये. आणि शेवटची 2 मिनिटं आहेत, शेवटची 2 मिनिटं आहेत आणि शेवटचा डिफेंडर मैदानात आहे. काय होणार आहे बघूया. अथर्व मैदानात येतोय. अशा वेळेस 1 + 2 is equal to 3 points. Ravindra मैदानात येतोय. काय होणार आहे बघूया. 2 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक असताना 1 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू निदान रेषेचं आव्हान ठेवलं जातंय मुचरी संघाकडून. काय सामना होतोय.
पुन्हा काय होणार आहे? अत्यंत जबरदस्त सामना. 20-23 मुचरी 20-23 गुण आहेत ते सोळजाई परशुरामवाडी संघाचे. 3 गुणाची नाममात्र आघाडी आहे. अशा वेळेस अथर्व बघूया काय करणार आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न असताना जबरदस्त सामना आहे. थंडी उडवणारा सामना. मध्यंतराला एकतर्फी. शेवटचं 1 मिनिट आहे. लास्ट 1 मिनिट. सामना सेकंदावर आलेला आहे. सामना सेकंदावर आलेला आहे. काय होणार आहे? 23-22 असं गुणफलक आहे. सामना सेकंदावर, काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे. आता मात्र रंगत वाढत चाललेली आहे. जे प्रेक्षक घराकडे जात होते ते पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आलेले आहेत. बघूया पुन्हा एकदा 2-2च क्षेत्ररक्षण आहे. अथर्व मैदानात आहे. काय होणार आहे? मुचरी संघाकडून आक्रमण करतोय, ज्यांना 8 नंबरची जर्सी परिधान केले सोळजाई परशुरामवाडी संघाच्या प्रांगणामध्ये. 17 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू बघूया.